नमस्कार मित्रांनो, मी आपल्या सगळ्यांचा भाऊसा स्वागत करतो भाऊसा और किस्से या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, सर्वात अगोदर होळी सणाच्या आपणास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मालेगाव शहरातील संगमेश्वरातील सुप्रसिद्ध असे दोन होळी चौक.
माझं नाव पंढरीनाथ दोजो महाजन. मी याना जाधव विद्यालयात 1960पासून नोकरीला होतो. कालांतराने गावातल्या सर्व लोकांशी त्यावेळेला माझा परिचय झाला आणि होळीच्या दिवशी होळीचा सण मोठ्या आनंदाने साजरा करीत असत. पहिल्या प्रथम एरंडाचा दांडा ज्या ठिकाणी होळी पेटते त्या ठिकाणी तो गाडला जायचा आणि नंतर मग गावातली मंडळी, पुरुष वर्ग किंवा मुलं गावागावात प्रत्येक घरोघरी पाच पाच गोवरे याची मागणी करायची. आणि आता थोडंसं होळी म्हटली की थोडी हुल्लडबाजी येतेच, तरीसुद्धा प्रेमाने प्रत्येकजण पाच पाच गोवऱ्या द्यायच्या आणि काही लाकडं वगैरे असले तर ते द्यायचे. आणि त्यानंतर पौर्णिमेच्या दिवशी त्या जागेची पूजा केली जायची आणि त्या ठिकाणी खरं वास्तविक आगपेटी किंवा काडी याचा कुठलाही उपयोग करायचा नसतो. पूर्वी परंपरागत चकमकीच्या साहाय्याने अग्नी पेटवला जायचा. आता काही काही वेळेला जुन्या परंपरा आहेत, होम हवन ते सुद्धा अग्नी घर्षणातून निर्माण केला जातो. त्या पद्धतीने तो अग्नी पेटला की मग त्याच्याभोवती गोवऱ्या, एरंड रचायचा आणि जमलेले कोरडे लाकडं वगैरे गोवऱ्या रचून तो उभा करायचा. आणि गावातील काही वडीलधारी मंडळी त्या वेळेला जमा व्हायची आणि नंतर मग ते पेटवल्या गेल्यानंतर त्या होळीभोवती पाच पाच प्रदक्षिणा घातल्या जायच्या आणि आनंदाने तो उत्सव साजरा केला जायचा. आणि त्या दिवशी प्रत्येक घरोघरी पुरणपोळीचा नैवेद्य तयार व्हायचा. आता ज्याची जशी परिस्थिती त्याप्रमाणे तो आणायचा, परंतु प्रत्येक स्त्री आपल्या घरून पूजेचं ताट घेऊन आणि होळीला पूजा करण्यासाठी यायच्या आणि नैवेद्य वगैरे व्हायचे आणि प्रदक्षिणा घालायच्या. आणि असा हा आनंदाचा उत्सव म्हणजे जुन्या मतांचा जाळा कचरा आणि नवीन विचाराचा करा आधार. म्हणजे काही काही जुन्या गोष्टी चालीरीती फार त्या वाईट आहेत, पण त्या सर्व एकमेकातले भेदभाव विसरून प्रेमाने सर्वांनी एकत्र यायचं आणि आनंदाने नाचायचं. आणि काही काही वेळेला गावातले जे पैलवान प्रेमी किंवा शक्तिवान होळीजवळ एक मोठा दगडाचा गोटा होता, तो उचलायचा, जो तो ज्याच्या त्याच्या परीने उचलायचा आणि नंतर मग खांद्यावर ठेवून होळी भोवती 5 प्रदक्षिणा करायचा. आणि ज्याला ज्याला हौस आहे तो गोटा उचलण्याची तो तो प्रयत्न करायचा. आणि अशा पद्धतीने हा होळीचा सण फार जुन्या काळापासून परंपरागत चालू आहे. त्याच्या पाठीमागे मोठी पौराणिक कथा आहे, पण आपल्याला काही त्यात शिरायचं नाही. अशी ही परंपरा आज तागायत चालू आहे. आता आणखी आता असं झालं की गावाचा विस्तार होत गेला आणि त्यामुळे जो तो आपल्या आपल्या चौकात स्वतंत्र होळी साजरी करायला लागला. पण शेवटी मूळ जी परंपरा आहे ती प्रत्येकाने साजरी केली पाहिजे आणि आनंदाने हा उत्सव आणि एकमेकातले भेदभाव सर्व विसरले गेले पाहिजे आणि असा हा आनंदाचा सोहळा आपण साजरा करतो.
भवदीप ब्रह्मरूपस्त्वम अंधकार निवारण इमां मयांकृता पूजा घृण्णस्तेज प्रवर्धय. अंधाररूपी सर्व पापाला जाळणारी अशी होलिका माता, जी अग्नीच्या साक्षीने आपण दरवर्षी तिचं प्रज्वलन करत असतो, अशा या होळीचं या ठिकाणी मी आज आपल्याला माहिती देणार आहे. नमस्कार, मी गिरीश अतुल हिंगे, संगमेश्वर येथील गावमुळे पुरोहित, पौरोहित्याचं या ठिकाणी कार्य करत असतो. आपल्या मालेगाव शहरामध्ये संगमेश्वरामध्ये अत्यंत पुरातन अशी मानाची होळी पेटवली जाते, ती म्हणजे आपल्या जुन्या होळी चौकामध्ये. या जुन्या होळी चौकाचं वैशिष्ट्य असं आहे की तिथे साक्षात खंडेराव महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या अशा भूमीवरती साक्षात महादेवांचं पुरातन असं मंदिर आहे. या मंदिराची सेवा तेथील भाविक, तेथील नागरिक लोक, संगमेश्वरातील सर्व लोक त्या ठिकाणी अत्यंत मनोभावे करत असतात. याच चौकामध्ये दरवर्षी सर्व भाविक एकत्र येऊन होळी प्रज्वलित करत असतात. गेल्या आमच्या 4 पिढ्यांपासून या ठिकाणी माझे पणजोबा स्वर्गीय गणेश हरिभाऊ हिंगे, माझे आजोबा हरिभाऊ गणेश हिंगे व माझे वडील अतुल हरिभाऊ हिंगे हे गेल्या 3 पिढ्यांपासून या जुना होळी चौकातील भाविकांकडनं, नागरिकांकडनं या होलीचं प्रज्वलन करत आहे. आणि आता मी देखील दरवर्षी या यजमानांकडून मानाच्या होळीचं या ठिकाणी पूजन करत असतो. हिला मानाची होळी म्हणतात, कारण संगमेश्वरामध्ये पहिली होळी याच जागेवरती प्रज्वलित होत असते आणि येथून गावाचा विस्तार वाढल्यामुळे येथून काही होळीचा अंश वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन अनेक लोक आपापल्या परिसरामध्ये होळीचं प्रज्वलन करत असतात. परंतु मानाच्या होळीचं जे ऐतिहासिक महत्त्व आहे हे या जुना होळी चौकाला प्राप्त झालेलं आहे. याच ठिकाणी खंडेराव महाराजांचं जे मंदिर आहे पुरातन, आमच्या आजोबांनी याच मंदिराचं या ठिकाणी पूजन महादेवांचं, त्याचबरोबर खंडेराव महाराजांचं प्राणप्रतिष्ठेचं कार्य केलं होतं आणि त्याच्यानंतर काही वर्षापूर्वी या मंदिराचा जीर्णोद्धाराचं कार्य संपन्न झालं आणि त्याचं पौरोहित्य देखील आम्ही केलेलं आहे. गेल्या 4 पिढ्यांपासून याच जागेवरती आम्ही या खंडेराव महाराजांच्या मंदिराचं वेगवेगळे जे वर्षातले सप्ताह कार्यक्रम होत असतात, जुना होळी चौकामध्ये जे होलीचं पूजन होत असतं त्याचं सर्व पौरोहित्याचं कार्य आम्ही करत असतो. आम्ही आमच्या या कार्याला या ठिकाणी सगळ्यांनी समजून गावातील मंडळींनीच आम्हाला गावमुळे ही पदवी दिलेली आहे. त्याचबरोबर या होलिका पूजनाचं अनन्यसाधारण असं या ठिकाणी महत्त्व आहे.
मालेगाव शहरातील संगमेश्वर या भागामधील जुनाहोळी चौकात खंडेराव महाराजांचा पदस्पर्श झालेला आहे आणि त्या ठिकाणी जुन्या होळीची खूप मोठी परंपरा आहे. गेल्या 300 ते 400 वर्षांचा इतिहास आहे आणि त्या होळीसोबतच चौकामध्ये श्री खंडेराव महाराज मंदिरांचा वर्धापन दिन सोहळा असतो, त्याच्यानंतर होळी होते, त्याच्यानंतर महात्मा ज्योतिराव फुले यांची जयंती, नंतर गणेशोत्सव, नवरात्रोत्सव अशा सगळ्या इतर सणांमधून तिथला हिंदू समुदाय हा संगमेश्वरातील त्या ठिकाणी एकत्र येत असतो आणि प्रत्येक गोष्टीला एक काहीतरी वेगळं महत्त्व आहे आणि तसंच काहीतरी काहीसं महत्त्व हे मालेगावच्या पौराणिक अशा होळीला सुद्धा आहे. चौकातली जुनी होळी चौकातली ज्यावेळी होळी पेटते त्याचवेळी इतर सगळ्या संगमेश्वरातील आणि मालेगावातल्या होळ्या पेटतात आणि लोक त्या ठिकाणी मनोभावे पूजा करतात, आपले नवस वगैरे बोलून दाखवतात आणि लोकांच्या संकल्पना किंवा मनोकामना सुद्धा त्या ठिकाणाहून पूर्ण होतात, अशी आख्यायिका आहे. तर श्री जयज्योती मंडळाच्या वतीने येणाऱ्या होळी उत्सवात आपण सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी सुद्धा आम्ही विनंती करतो.
मी धर्मराज रघुनाथ जाधव, जुना होळी चौक इथला रहिवासी आहे आणि ही जुना होळी चौकची परंपरा ही बऱ्याच वर्षापासून आहे आणि त्या पूजेसाठी गावातले ब्राह्मण, पंच, पोलीस पाटील, कोतवाल हे सगळे येऊन त्या होळीची पूजा करून आणि अग्नी हे पेटवायचे आणि ती पेटवल्यानंतर पाच प्रदक्षिणा प्रत्येकाने घालायच्या आणि त्याच्यानंतर दर्जाजवळ तोरण बांधायचं. ते म्हणजे ती जवळजवळ 350 वर्षापूर्वीपेक्षाही जास्त असू शकते.
मित्रांनो, आतापर्यंत आपण जुना होळी चौकाबद्दल माहिती जाणून घेतली. आता जाणून घेऊया नवा होळी चौक.
मी भास्कर वाणी बोलतो. त्रिशूळ मंडळ संगमेश्वर नवा होळी चौक, स्थापना 1976. होळी चौक हे नाव कशावरून पडले ही माहिती तुम्हाला मी आज सांगणार आहे. कालांतराने जुनं गाव नवगाव अशी वसाहत निर्माण झाली. जुनं गाव म्हणजे जुना होळी चौक आणि नवं गाव म्हणजे नवा होळी चौक. होळी ही फक्त जुन्या होळी चौकातच होत असे, कारण गाव छोटं होतं. जसं गाव वाढत गेलं तसतशी व्याप्ती वाढत गेली. त्यानुसार एक नवं गाव आणि एक जुनं गाव. पूर्वी जुन्या गावातच होळी होत असे, परंतु कालांतराने गाव वाढल्यामुळं, इकडचा भाग वाढल्यामुळं नवगाव तयार झालं आणि स्त्रियांना नैवेद्य घेऊन जाताना अनेक त्रास सहन करावे लागत होते, कारण त्या टायमाला लाईट नव्हते. लाईट नसल्या कारणामुळे मग एक ठराव पास झाला की बुवा त्यामध्ये वामनचिला माळी, नारायण वारुळे, कुरकर कंपनी असे अनेक लोक सोबत आले आणि त्यांनी ठराव पास केला की नव्या गावात सुद्धा होळी झाली पाहिजे बुवा असं. तर जुन्या गावातून जी होळी पेटत होती ती पहिल्यांदा पेटायची, नंतर नव्या गावात तिचा नैवेद्य येऊन मग नव्या गावातली होळी पेटायची. म्हणून कालांतराने हे नाव जुनं होळी चौक आणि नवं होळी चौक असे ठेवण्यात आले. त्यानंतर त्रिवेणी संगमेश्वर हे नाव त्रिवेणी संगम म्हणून प्रसिद्ध झालं. एक मोसम नदी आणि गिरणा नदी आणि इकडून वाहणारा संगमेश्वरातून वाहणारा पाट असा त्रिवेणी संगम झाला. तो झांजेश्वर मंदिरापर्यंत पोहोचत असल्यामुळे संगम होत होता, म्हणून संगमेश्वर नाव ठेवण्यात आले. तदनंतर आमच्या त्रिशूळ मंडळातर्फे अनेक सण, सांस्कृतिक सण सगळे साजरे करण्यात येतात. पूर्वीपासून ती प्रथा आहे आमची, संपूर्णतः सण साजरे करतो. त्याच्यात तुमचा गणेश उत्सव असो, नवरात्र उत्सव असो, शिवजयंती महोत्सव असो किंवा आमच्या 2001 मध्ये नवीन मंदिर स्थापना केली इच्छामणी गणेश मंदिर, त्याची सुद्धा आम्ही जोमाने सुरुवात केली. गणेश इच्छामणी गणपती मंदिराचा जन्मोत्सव एकदम धुमधडाक्यात साजरा करण्यात येतो आणि सगळे लोक त्याच्यात आनंदाने सहभागी होतात. आणि
तर मित्रांनो, ही माहिती आपणास नक्कीच आवडलीच असेल. तरी आपल्यापर्यंत काही नवीन विषय असेल तर आपण नक्कीच ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला देण्याचे करावे. त्यासह ह्या माहितीला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करून आमचं मनोबल वाढवा. जय श्रीराम.